जर तुमचा जन्म 18 फेब्रुवारी ते 20 मार्च दरम्यान झाला असेल तर सूर्य राशीनुसार तुमची राशी मीन आहे. चंद्र राशीनुसार जर तुमच्या नावातील दी, दू, था, झा, एन, दे, दो, चा आणि ची अक्षरे असतील तर तुमची राशी मीन आहे. तर वेबदुनियावर 2025 मधील तुमची कारकीर्द, व्यवसाय, प्रेम जीवन, शिक्षण, कुटुंब आणि आरोग्याचे तपशील आपण जाणून घेऊया. तुमच्या राशी शनीच्या साडेसातीचा पहिला चरण चालू आहे. दुसरा टप्पा 29 मार्च 2025 पासून सुरू होईल. मार्चमध्ये शनी तुमच्या 12व्या भावातून पहिल्या म्हणजे की चढत्या भावात प्रवेश करेल आणि हे गोचर प्रत्येक क्षेत्रात संमिश्रण परिणाम देईल. परंतु गुरु तिसऱ्या ते चौथ्या भावात प्रवेश करेल, ज्यामुळे जीवन सुधारण्यास मदत होईल. तुमचा भाग्यवान दिवस गुरुवार आहे. शुभ रंग पिवळा आणि केशरी आहे. यासोबतच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी शुभ ठरेल. आता आपण वार्षिक कुंडली तपशीलवार जाणून घेऊया. तर 2025 मध्ये मीन राशीच्या लोकांचे करिअर आणि व्यवसायाबद्दल बोलूया. तर सुरुवातीपासून मे महिन्याच्या मध्यापर्यंत गुरु तृतीय भावात असेल आणि नोकरी आणि व्यवसाय शुभ परिणाम देईल. वेतनवाढीसोबतच पदोन्नती होऊ शकते. मे नंतर आणखीन चांगली परिस्थिती निर्माण होईल. मात्र शनीमुळे नोकरीत अडथळे येऊ शकतात आणि गुरुमुळे व्यवसायात अडथळे येऊ शकतात. कार्यालयात सहकाऱ्यांशी संयमाने वागावे. व्यवसायात धोका टाळावा लागेल. यासाठी शनीचे उपाय करावे. यामुळे सर्व काही सामान्य राहील. आता बघूया शिक्षण कसं राहील. तर सुरुवातीपासूनच मे पर्यंत गुरु तृतीय भावात असेल आणि शुभ प्रभाव देईल. जर तुम्ही घरापासून दूर अभ्यास करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी चांगला असेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तृतीय भावातील गुरु देखील शुभ आहे. यानंतर मे महिन्याच्या मध्यात जेव्हा गुरु चतुर्थ भावात प्रवेश करेल तेव्हा संशोधन करणाऱ्या किंवा परदेशात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना हे गोचर शुभ फळ देईल. राहू, केतू आणि शनीच्या योगामुळे शिक्षणात अडथळे येऊ शकतात, म्हणून शालेय विद्यार्थ्यांना अधिक मेहनत करावी लागेल. यासाठी तुम्हाला लापरवाही किंवा आळशीपणा दूर करावा लागेल आणि हनुमानजींच्या मंत्रांचा जप करावा लागेल. आता बघूया की मीन राशीच्या लोकांचे वैवाहिक जीवन, कौटुंबिक जीवन कसे आहे. तर जर तुमच्याला लग्न करायचं असेल तर मे महिन्याच्या मध्यापर्यंत राहू केतूचा सप्तम भावात पैलू असेल आणि त्यासोबतच या घरावर गुरुचाही पैलू असेल. याचा अर्थ असा की तुम्हाला जास्त प्रयत्न करावे लागतील तरच तुम्हाला यश मिळेल. म्हणजेच जे काही करायचे आहे ते मे पूर्वी करा. दुसरीकडे वैवाहिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर मार्च नंतर संपूर्ण वर्ष सातव्या भावात आणि शनीचा प्रभाव राहील आणि या घरावर राहू आणि केतूचा प्रभाव आधीपासूनच आहे. अशा परिस्थितीत वैवाहिक जीवनात सावध राहावे, वादांपासून दूर राहावे, बोलण्यावर नियंत्रण ठेवावे. चौथ्या घरातील गुरु तुमच्या कुटुंबासाठी शुभ फळ देईल, परंतु यासाठी तुम्हाला घरामध्ये गुरुचे उपाय करावे लागतील. घरामध्ये वास्तुदोष असल्यास तो दूर करा. आता बघूया मीन राशीच्या लोकांचे लव्ह लाईफ. 29 मार्च पर्यंत तिसऱ्या घरात गुरु तुम्हाला साथ देईल. तथापि राहूचा पाचव्या भावात एक पेलू आहे ज्याला विशेष प्रभाव पडणार नाही. किरकोळ गैरसमज होऊ शकतात. नंतर मार्चमध्ये मीन राशीत शनीचे संक्रमण तुमच्या प्रेम जीवनातील आनंदाला ब्रेक लावू शकतात. जर तुम्ही मनापासून प्रेम करत असाल, खरे बोलाल आणि शनीच्या वाईट कर्मापासून दूर राहाल तर घाबरण्याची गरज नाही. शनी तुमचं नुकसान करणार नाही. एकंदरीत हे वर्ष लव्ह लाईफसाठी संमिश्र होईल, परंतु राहू आणि शनीपासून दूर राहण्यासाठी उपाय केल्यास आणखीन चांगले वातावरण तयार करू शकता. आता बघूया 2025 मध्ये मीन राशीच्या लोकांचे आर्थिक पक्ष कसे असेल. तर सुरुवातीपासूनच वर्षाच्या मे महिन्याच्या मध्यापर्यंत गुरु जे आहे ते तृतीय भावात असेल आणि लाभाच्या घराकडे पाहिजे. यामुळे महिन्यापर्यंत आर्थिक परिस्थिती चांगली राहील. सोबतच शनीच्या 12व्या भावात असल्यामुळे तुमची चांगली साथ मिळेल. मार्च नंतर ग्रहांच्या स्थितीत बदल झाल्यामुळे आर्थिक जीवनात चढ उतार होईल. मात्र वर्षभरातील मंगळ आणि गुरुचा एकूण प्रभाव पाहिल्यास तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. सोन्यात गुंतवणूक करा, जमिनीत गुंतवणूक करू शकता, तसंच शेअर बाजारात सरासरी वेळ असेल. आता बघू 2025 मध्ये मीन राशीच्या लोकांचे आरोग्य कसे असेल. तर वर्षाच्या सुरुवातीला 12व्या भावात शनी 6व्या भावात म्हणजे रोगाच्या घरामध्ये असेल आणि राहू केतूचा प्रभाव पहिल्या म्हणजे चढत्या भावात राहील, त्यामुळे आरोग्य बिघडू शकते. पोट, मंदिरे, गुडघे आणि नसांशी संबंधित समस्या असू शकतात. यानंतर जेव्हा शनी राशीत प्रवेश करेल तेव्हा आरोग्यामध्ये वर्षभर चढ उतार असेल. आतापासून संतुलित जीवनशैली अंगारका आणि रोज अभ्यास करा तर बरं होईल. यावर उपाय म्हणजे भैरव मंदिरात प्रसाद द्या, कुत्र्यांना पोळी खाऊ घाला. जर तुम्ही हे करू शकत नसाल तर दररोज कडुलिंबाचे पानांनी दात घासा आणि हनुमानाची पूजा करा. आता 2025 हे वर्ष मीन राशीसाठी चांगले जावे यासाठी खात्रीशीर उपाय काय आहेत? तर गुरुवारी उपास करा, मंदिरात पिवळ्या वस्तूंचे दान करा, शनिवारी संध्याकाळी सावली दान करा, घराच्या ईशान्य आणि उत्तर दिशेला रिकामा असू द्या किंवा तिथे पाण्यासंबंधी काही वस्तू ठेवा. प्रत्येक चौथ्या महिन्यात बुधवार किंवा शुक्रवारी कन्या भोज आयोजित करा. आपला लकी नंबर 3 आहे. लकी रत्न पुखराज, लकी रंग पिवळा आणि नारंगी आहे. लकी वार बृहस्पतिवार आहे आणि रविवार देखील आहे. आणि लकी मंत्र जे आहे ते ओम ब्रुम बृहस्पते नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आहे.